नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल. मी सुनीता चव्हाण. मी आणि माझी फॅमिली तसेच माझ्या फॅमिलीचे दोस्त आणि त्यांची फॅमिली आम्ही सकाळी साडे अकराला निघालो मालेगावमधून. हे बघा, आपल्या आपले शेतकऱ्यांचे कैवारी महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा, त्याचं दर्शन आम्ही घेतलं सकाळी. मालेगावमध्ये स्थित आहे आणि त्यावरून आपल्याला कळतंय की मालेगाव शहराचा पण एक आगळावेगळा इतिहास आपल्याला दिसतो. आणि आपले जे सह्याद्रीचा शाहू आपण ज्यांना म्हणतो, छत्रपती शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज यांचंसुद्धा आम्हाला दर्शन झालं. त्यांचं भव्य असं पुतळा येथे आपल्याला दिसतंय. तसेच आपल्या मालेगाव शहराची ओळख मोसम नदी, मोसम पुलावरून आम्ही जातोय. रस्त्याच्या आजूबाजूने अप्रतिम दृश्य. आणि हे बघा, हे बघा आलं लळिंग गाव आणि इथं मुलं कसे झोका खात आहेत. हे बघा लळिंग गाव एकदम छानसं असं सुंदर निसर्गरम्य गाव आहे. हा बघा, किल्ल्याच्या पायऱ्या चढायला आम्ही सुरुवात करतोय. सकाळचे बारा वाजले आहेत, भर उन्हात आलेलो आहेत आम्ही. हा किल्ला म्हणजे जणू धुळे जिल्ह्याचा इतिहासच जिवंत ठेवणारा असा एक साक्षीदारच आहे. आणि बघा, हा या पायऱ्या आज मित्रांनो आता नवीन बनवण्यात आलेल्या आहे. जुन्या पायऱ्या खूप जुन्या झाल्यामुळे सर्व पाण्याने वाहून गेलेल्या दिसत आहेत. हे बघा साबरीचे झाडं. हा किल्ला धुळे जिल्ह्याच्या आग्नेय दिशेला साधारणतः धुळे शहराचे आहे आणि धुळ्यापासून नऊ किलोमीटर अंतरावर साधारणतः आहे. हा किल्ला थेट होळकर साम्राज्याशी संबंधित आहे. तर धुळे जिल्ह्यातील लळिंग गावाजवळ डोंगराच्या माथ्यावर असलेला हा किल्ला सुमारे दहाव्या शतकात बा यादव काळात बांधला गेला होता असं माहिती मिळते. काळाच्या ओघात किल्ल्यावर फारुखशाही, मुघल आणि मराठा साम्राज्याचा ताबा आला. तसेच पेशव्यांच्या काळात मल्हारराव होळकर हे नाव इतिहासात झळकू लागले. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि लळिंग किल्ला त्यापैकी एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून होळकररावांनी पाहिला. आणि हा किल्ला रणनीतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा होता, कारण येथून धुळे सुरत मार्गावर पूर्ण नजर ठेवता येत होती. होळकरांच्या लष्करी मोहिमांसाठी येथे सैन्य तळ ठोकून पुढे निघत होते. किल्ल्याच्या आजही जुना मंदिराचे अवशेष, पाण्याची तळे आणि त्या काळातही असं पूर्वी पाणी साठवण्यासाठी असं कपारीत गुहा खोदले जायच्या आणि तिथं पाणी साठवलं जायचं. आता त्याच्यात पाणी आहे परंतु बंद आहे. आता त्यामध्ये खूप कचरा वगैरे पडलेला आहे आणि पिण्याजोगे नाही आहे तो पाणी. खूप मोठ्या गुहा आहेत, खूप मोठे कपारे आहेत, मध्ये पण खाली कपार आहे, त्याच्यामध्ये कदाचित ते गुप्त मार्ग असावा. I love you Prakash.
बघा, इथे बोलल्याने कसा आवाज येतो, बोलल्यावर एकदम आवाज असं घुमतो. बघा, हा किल्ला यादवांच्या राजवटीत बांधण्यात आलेला दिसतो. दहाव्या बाराव्या शतकादरम्यान हा किल्ला बांधण्यात आलेला आहे आणि तेव्हा हा परिसर देवगिरीच्या यादव राजवटीखाली होता. यानंतर बहामनी, अहमदनगरचे निजामशाही, मुघल आणि अखेरीस मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला आला. सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आपले राज्य विस्तार केले आणि पश्चिम महाराष्ट्रात आपले राज्य विस्तार करताना हा किल्ला दुर्गावर नियं या किल्ल्यासारख्या दुर्गावर नियंत्रण मिळवले. त्यामुळे या किल्ल्याचे महत्त्व अधिकच वाढ वाढले होते. नंतर अठराव्या शतकात मराठा साम्राज्याचा अनेक सरदार घराणे शक्तिशाली झाली. लळिंग किल्ला आणि होळकर राजांशी संबंधित हा किल्ला जोडला गेला. त्यातील एक घराणं म्हणजेच होळकर. माळव्यातील इंदूर येथील होळकरांनी आपले राज्य विस्तारले, मोठे केले. मल्हारराव होळकर हे मराठा साम्राज्याचे प्रमुख सेनापती होते. त्यानंतर अहिल्याबाई होळकरांनी इंदूरचं नाव उजळ उजळवलं. याच काळात होळकरांच्या सैन्याने या प्रशासकांनी उत्तर महाराष्ट्रात विशेषतः नाशिक धुळे परिसरात आपले तळ उभारले. त्या ठिकाणी हा लळिंग किल्ला होता, जे लष्करीदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा होता, म्हणून हा किल्ल्याला जास्त महत्त्व आलेलं आहे. या किल्ल्याची रचना पाहिली तर आजही त्यावर काही बुरुज, पाण्याच्या टाक्या, वाड्यांचे अवशेष आणि दगडी भिंती दिसतात. किल्ल्याच्या माथ्यावर सैनिकांचे तळ, तोफांची जागा आणि पहारा ठेवण्याचे ठिकाण आहे. होळकरांनी या किल्ल्याचा वापर उत्तर महाराष्ट्रातील प्रशासन आणि कर संकलन केंद्र म्हणून याचा वापर या किल्ल्याचा वापर होळकर करत असत. प्रतिनिधी इथूनच जवळच्या गावांमध्ये सुरक्षा आणि शासन चालवत होते. किल्ल्यावरून एक पाण्याची टाकी राणी अहिल्याबाईंची टाकी म्हणून प्रसिद्ध आहे असं स्थानिक लोक सांगतात बरं का. मालेगाव आणि धुळे हे दोन महत्त्वाचे ऐतिहासिक शहरे या किल्ल्याला जोडले गेलेले आहेत. काळी व्यापारी मार्ग आणि सैनिकी मार्ग एकत्र येत. हाच रस्ता पुढे खानदेशातून मध्य प्रदेशात जात होता. त्यामुळे होळकरांच्या सैन्यासाठी हा किल्ला नैसर्गिक चौकी बनला होता. येथूनच त्यांनी उत्तरेकडील मोहिमांवर लक्ष ठेवले. काही इतिहासकार सांगतात की मल्हारराव होळकरांच्या सेनांनी किल्ल्यावर थांबून धुळे मोहिमेची आखणी केली होती. हा किल्ला फक्त दगडी किल्ला नाही, तर हा एक धुळे जिल्ह्याच्या इतिहासाची साक्ष आहे. यावर जे मंदिर आहे त्यांची रचना पाहिली तर यादव आणि नंतर होळकर काळातील दगडी शिल्पशैली आपल्याला दिसते त्याच्यावर. हा बघा, किती सुंदर असा तटबंदी असलेला किल्ला आपल्याला दोन्ही बाजूनी तटब तटबंदी आणि भक्कम असं काळा पाषाणात बांधलेला हा किल्ला आपल्याला दिसतो. आणि येथून जो आजूबाजूचा धुळे धुळे शहराचा जो नैसर्गिक नजारा एकदम मनमोहक असा आपलं मन वेधून घेणारा असा नजारा आपल्याला इथून दिसतं. त्यामुळेच ह्या या किल्ल्याची किल्ला होळकरांनी आपल्या ताब्यात घेतला असावा आणि येथून त्यांना सर्व कामकाज करण्यासाठी अतिशय उत्तम अशी जागा होती. होळकरांच्या अहिल्याबाईंच्या कारकिर्दीत अनेक मंदिरांची दुरुस्ती करण्यात आली. त्या या किल्ल्यावर जे मंदिर वगैरे आहेत त्यावरून आपल्याला कळते की अहिल्याबाई होळकरांचं बी येथे जे त्यांनी काम केलेलं आहे ते आपल्याला जाणवतं. किल्ल्याची उंची सुमारे तीनशे पन्नास मीटर आहे. त्यावरून जाण्याचा मार्ग थोडा खडा आहे, पण वर पोहोचल्यावर निसर्गरम्य दृश्य मोहून टाकतं. किल्ल्याभोवती मजबूत तटबंदी, किल पारा, बुरुज, प्रवेशद्वार, प्रत्येक ठिकाणी दगडावर कोरीव का कोरीव काम केलेलं दिसतं आणि काही ठिकाणी मराठी व फारसी शिलालेख आहेत. आज त्यावरील बरीच काम बा बांधकाम एकदम भग्नावस्थेत झालेलं आहेत आणि कलाकुसर, वास्तुशैली आणि संरक्षण तंत्रज्ञान जा जाणून आपल्याला दिसतं. आणि हे बघा, मध्ये पायऱ्या पूर्ण नाहीशा झालेल्या आहेत आणि मध्ये एकदम गाव गवत आलेलं आहे. एकदम भीतीदायक असं वातावरण थोडंसं मध्ये निर्माण झालेलं आहे. मध्ये स्वच्छता थोडी नीटनेटकी केलेली दिसत नाही. खूप दिवसापासून ते पडित आहेत, त्यामुळे त्याचं जे किल्ल्याची तटबंदी आहे ती बऱ्यापैकी गावकऱ्यांनी शासन दरबारी मदत मागून आणि दुरुस्त केलेली दिसते. त्यामुळे किल्ला थोडासा आहे ते किल्ल्याचं एक संरक्षण म्हणून छान प्रकारे गावकऱ्यांनी केलेले दिस भिंत बांधलेली दिसते. हे बघा, किल्ल्यावर एकदम येथे एक झेंडा आहे आणि तिथे तिथं प पूर्वी मंदिर असावं असं वाटतं. तिथलं सर्व काही अवशेषावरून आपल्याला. बघा मित्रांनो, वरती आम्हाला रानमेवा सापडला, बोरीचं झाड. आणि मला तर खूपच आनंद गगनात मावेना मला, कारण बोरीचे बोरं लयच आवडतात. त्यामुळे मला बघा इथून पण एकदम आजूबाजूचा जो नजारा आहे, दृश्य अप्रतिम दृश्य इथून बघायला मिळतं आणि असं वाटतं की ह्याच ठिकाणी राहावा आणि रोज यावं, या स्थळाला भेट द्यावा. बघा किती थोडंसं अवघड जागा आहे चढायला, एकदम चिवळ जागा आहे, कमी जागा आहे, आजूबाजूला खंदक आहेत आणि बाजूला पण उजव्या बाजूला एकदम खोल असे दरे आहेत. त्यामुळे चल चढताना या किल्ल्यावर जो आजूबाजूला चक्कर मारताना थोडंसं खूप सांभाळून चा चाला चालायचं. आणि मला तुम्हाला पण सांगू सगळ्यांना सांगूशी वाटते की जर तुम्ही धुळे या महामार्गावरून गेले तर नक्कीच येथे थांबा आणि भेट द्या किल्ल्याला. बघा, एक धार्मिक स्थळ म्हणून वरती एक देवीचं, दुर्गा मातेचं अप्रतिम असं मंदिर आहे, त्या काळचं अजूनही, परंतु त्याला रंगरंगोटी केल्यामुळे त्याचं जे नॅचरल आहे ते सर्व आपल्याला ते नाहीसे झालेले दिसतं. परंतु मूर्ती पण तिथे एकदम थोडंसं भग्नावस्थेत झालेले आहे बऱ्यापैकी. तेथे दिवा, परंतु हे एक ग्रामदेवता आहे आणि ही मूर्ती सांगता गावकऱ्यांचं हे एक सर श्रद्धास्थान आहे इथे.
गावाचं एक धार्मिक देवता आहे आणि अर्धनारी नटेश नटेश्वर म्हणून येथे शक्ती आणि शिवाची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेला, नंतर श्रावण महिन्यात येथे लोक येतात आणि देवीचं दर्शन घेतात. हे बघा, त्यानंतर मंदिरानंतर येथून हा परिसर खाली बघा मोठं तळ आहे, तिथे तळघर आहे. इथून पायऱ्या पण आहेत, परंतु त्या पूर्ण बुजल्या गेलेल्या आहेत. खूप गवत चढलेलं आहे आणि त्यामुळे भीती वाटते खाली उतरायला. मध्ये एकदम भुयारी मार्ग आहे आणि त्या बाजूला पळून जाण्यासाठी किंवा लपण्यासाठी होता. आणि किल्ला बऱ्यापैकी खूपच मोठा किल्ला आहे, वरती पूर्ण एक गाव बसून जाईल एवढा. आणि वरती किल्ल्याच्या मध्यभागी वेगवेगळे खंदक आहे, काही गुप्त मार्ग आहेत आणि मध्ये मंदिर वगैरे बांधलेले आहेत. मध्ये दारूचं कोठार बांधलेलं आहे त्या काळी. हे आता नवीन दुरुस्ती केलेले आहे, डागडुजी केलेले आहे. हा बघा, हे बघा दारूचं कोठार मध्ये खूप असं बघा किती छान डिझाईन केलेले आहे. अजूनही ते मंदिर आहे, परंतु ते आता थोडे नीटनेटकी देखभाल नसल्यामुळे ते भग्नावस्थेत झालेले आहे. हे त्या काळचंच हे इथं हौद आहे, परंतु आता इथे वरती बांधकाम क- करत होते मागे ना, तेव्हा त्याचा वापर केला आहे, त्यामुळे थोडं व्यवस्थित दिसतं. आणि इथे बघा किती पडके असे खंदक आहे, त्याच्यात पाणी साचलेलं आहे, परंतु ते पिण्याजोगे नाही. पूर्वी येथे गडावर पिण्यासाठी पाण्याची भरपूर सोय केलेली दिसते, त्यामुळे त्या काळी या किल्ल्याचा वापर नक्कीच होळकर राजांनी आणि इतर सत्तांनी केलेला आहे, चांगल्या प्रकारे केलेला दिसतो. हा किल्ला पर्यटन स्थळ म्हणून एकदम चांगला आहे. इतिहास प्रेमी, ट्रॅकर्स आणि विद्यार्थी येथे मोठ्या संख्येने भेट द्यायला येतात. वर गेल्यावर दिसणारे जो दृश्य आहे, एकीकडे सातमाळा पर्वतरांग, दुसरीकडे मालेगाव शहर आणि दूरवर पसरलेले गाव, हे सगळं मिळून एका वेगळ्या युगात नेऊन, इतिहासात नेऊन आपलं मन त्या ठिकाणी जातं. आणि स्थानिक लोक सांगतात की होळकर राजे येथे आल्यानंतर या गावात मोठा व्यापार वाढला आणि हा जो परिसर आहे लळिंग परिसर, सांस्कृतिक त्या परिसराला एक सांस्कृतिक ओळख मिळाली. आणि किल्ला आजही भारतीय पुरातत्व विभागाच्या संरक्षणाखाली आहे, पण त्यांची जीर्णावस्था खूपच चिंताजनक आहे. त्यामुळे पर्यटक विभागाचं पण याकडे दुर्लक्ष झालेलं दिसतं. किल्ल्याच्या जतनासाठी स्थानिक तरुण आणि इतिहासप्रेमी संघटना प्रयत्न करत असतात. त्यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण आणि गाईड दूर सुरू सुरू आहेत. काही शाळा या किल्ल्याला भेट देतात. जर सरकार आणि नागरिकांनी मिळून प्रयत्न केले तर हा किल्ला लळिंग किल्ला पुन्हा एकदम एकदा इतिहासाच्या पानात नव्याने उजळून दिसेल असं मला मला तरी वाटतं. त्यामुळे सरकारने पण आणि पर्यटन विभागाने पण या किल्ल्याकडे चांगल्या दृष्टीने निधी मिळवून द्यावी आणि किल्ल्याचा विकास करण्यात यावा. आमच्यासारखे पर्यटकांना पर्यटन म्हणून हे स्थळ चांगलं होईल असं मला तरी वाटतं आणि आपला एक ऐतिहासिक ठेवा जपला जाईल. आपले जे आपले भारताचा इतिहास आहे, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे, तो नक्कीच जपला जाईल त्या या किल्ला किल्ला संरक्षणाच्या माध्यमातून. आपल्या महाराष्ट्रात जे बी जित जेवढे बी किल्ले आहे तेवढे किल्ल्यांचे आपण एकदम संरक्षण केलं तर नक्कीच आपल्या महाराष्ट्राचा एक आगळा वेगळा आगळा वेगळा इतिहास आपल्या नजरेस, आपल्या जे आपले मुलं आहेत त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने त्यांना तो इतिहासाचा अभ्यास करता येईल आणि त्यातून ते काहीतरी नवीन शिकतील. त्यातून त्यांच्यामध्ये एक जी नवीन काहीतरी इतिहासाची ओढ निर्माण होईल आणि असं मला तरी वाटतं.
हा किल्ला आपल्याला शिकवतो की
सत्ता येते आणि जाते, पण वारसा आणि संस्कृती कायम राहतात. होळकर राजांनी या प्रदेशाला प्रशासन प्रशासन धर्म आणि विकास दिला. त्यांच्या आठवणींनी या किल्ल्यांनी त्या गौरवशाली इतिहासाला साक्ष ठेवली. उंची सुमारे साडेतीनशे मीटर आणि समुद्रसपाटीपासून बाराशे फूट समुद्र समा सपाटीपासून याची उंची आहे.
मित्रा
येथील तरुणांच्या ग्राम ग्रामपंचायतीच्या प्रयत्नातून येथे रस्त्याची पुनर् डागडुजी केलेली दिसते आणि छान असं मार्ग तयार केलेला आहे. किल्ल्याच्या पायऱ्या वगैरे कमान बनवलेले आहे, त्यामुळे एकदम सुंदर असं तीन मुंबई आग्रा महामार्ग एकदम स्पष्ट दिसतं.
हा एन एस
आणि मित्रांनो, मी खूप बोरं वेचून आणले आणि तुम्ही पण या किल्ल्याला नक्कीच भेट द्या.
बोलण्यात.
काही चूक झाली असेल तर माफ करा आणि पुन्हा भेटू.